उद्धव ठाकरेंनी गाजवली परभणीच्या परभणीनेच मशाल आणि धनुष्य बाण हे चिन्ह शिवसेनेला मिळवून दिलं. आज बंडू जाधव यांच्या प्रचारार्थ भर पावसात सभा कशी गाजवली आणि लोकांचा कसा प्रतिसाद आहे ते आपण बघा व ऐका.
कोणाचं पोट भरलेलं नाहीये. आपल्या डोळ्यात देखत आपला महाराष्ट्र लुटतायत, महाराष्ट्रातले उद्योगधंदे लुटतायत. जे माझ्या आपल्या महाराष्ट्राच्या हक्काचं आहे हे कुठे घेऊन जात आहेत? कुठे? तरी आपण गप्प बसायचं, तरी यांना पुन्हा मत द्यायचं का बंडू सारखा? कारण मी संजय बोललो तर कोण ओळखणार नाही, त्याला बंडूच बोललं पाहिजे. एक निष्ठावान कट्टर मावळा जो आपलं इमान त्यांनी विकलेलं नाहीये आणि तुमच्या परभणीकरांसाठी दिल्लीमध्ये सुद्धा जो लढतोय त्याला किती मताधिक्याने निवडून देणार? 2 का 5? मला मताधिक्य तर जास्त पाहिजेच, पण समोरच्याच डिपॉझिट जप्त करून मला यावेळेला विजय पाहिजे. कारण ही निवडणूक केवळ शिवसेनेची नाहीये, केवळ संजयची नाहीये, ही निवडणूक तुमच्या आमच्यासाठी, संपूर्ण देशासाठी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी निवडणूक आहे. तुमचं मत तुम्ही कोणाला देणार? हुकुमशाहीला देणार की लोकशाहीला?
आपल्या प्रतिक्रिया कमेंट करा व चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. जय महाराष्ट्र.